नंतर मी एकच मिनिटं घेणार आहे. त्याचं कारण असं की आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, परंतु मला साहेबांचं एक वेगळ्या गोष्टीतून अभिनंदन करायचं आहे की जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तासिका तत्वावरील शिक्षक होते, 150 शिक्षक जे आज बसलेले आहेत ते केवळ आमदार अभ्यंकर साहेबांमुळे आज त्यांची रोजीरोटी आहे. त्याचं कारण असं, मी कधीही गेलो साहेबांकडे ऑफिसला तरी साहेब लगेच इथल्या कमिशनरला आणि ॲडिशनल कमिशनरला फोन करायचे की आमच्या तासिका तत्वाच्या शिक्षकांचं काय झालं. मी घरी असलो आणि साहेबांना फोन केला की साहेब त्याचं काय, तर मी आत्ताच कमिशनरशी बोलतो. साहेबांनी कमिशनरला बोलून मला सुद्धा रिकॉल केला की माझं बोलणं झालंय, तुम्ही त्यांना सांगून टाका, काही चिंता करू नका. अनेक शिक्षक मला रोज फोन करायचे, परंतु मी एकच विश्वास दिला होता फक्त की माननीय अभ्यंकर साहेब आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत तुम्ही घाबरू नका, ते सदैव आपल्या पाठीशी आहेत. आणि शेवटी सगळ्यांचा इथल्या काही मंडळींचा विरोध असताना आपल्या 150 शिक्षकांची ऑर्डर निघाली आणि हा एक सुखद आनंद होता. हा फक्त आणि फक्त केवळ मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय अभ्यंकर साहेबांचं कार्य आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
जी मोरे, our Urmila, Father Peter D'Souza, principal Geeta madam, माझ्या समवेत त्या ठिकाणी उपस्थित झालेले शिक्षक संघटना कार्याध्यक्ष रवींद्र सरोदे, ज्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि तुमच्यापर्यंत मला पोहोचवलं ते मारुती तडवळकर, राजू पाटील साहेब, श्री मुरलीधर मोरे, त्यांचे सगळे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. तुमची बाजू घेऊन जाणारे संतोष कारंडे आणि इतर सर्व शिक्षक सेनेचे पदाधिकारी, बंधू भगिनी, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी मारुती पाटीलकरांनी अरेंज केला असेल याची कल्पना मला अजिबात नव्हती. मला वाटलं की रविवारचा दिवस आहे, लोकांना घर सोडून इथपर्यंत पोहोचणं माझ्याकडून हे फार अतिरिक्त काम, कष्टाचं काम आहे, पण ते असं करून येऊ शकतील अशी मला काही शक्यता वाटत नव्हती, पण आपण सगळे या ठिकाणी आलात आणि वृक्षारोपणाच्या संदर्भात आपल्या संवेदना प्रकट केल्या, त्याबद्दल खरं पाहिलं तर मीच आपले आभार मानतो, कारण हा विषय थोडासा गंभीर आहे. त्याच्यापूर्वी मात्र एका गोष्टीचा आता उल्लेख आपण इथे केला आहे की जे लॉकडाऊन बेसिसवर तासिका तत्वावर जे काम करणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या नोकऱ्या आपण सुरक्षित ठेवल्या आहेत, एवढ्यापुरता हा विषय महत्त्वाचा नाही वाटत मला, कारण यावेळच्या परिषदेमध्ये हा विषय 2-3दा मी उपस्थित केला, त्यापैकी 1-2दा फक्त त्या बाबतीत मला बोलता आलं आणि बाकीचे विषय लेंग लावून त्याचं उत्तर मला मिळणार नाही. त्यामुळे मी स्पष्ट केलं की जागा रिक्त आहे, महानगरपालिकेला पैशाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ही एक समृद्ध महानगरपालिका आहे. अशा स्थितीमध्ये भरारी तत्वावर तेवढ्याच कालावधीचं काम घेऊन दुसऱ्या पण त्यांना रिकाम्या होईल, हे अन्यायकारक आहे. त्यामुळे ह्या जागा याच लोकांच्या मार्फतीने, कारण तुमची नियुक्ती ही नियमाचं पूर्णपणे पालन करून केल्या गेलेली आहे, तुमची बॅकडोर एंट्री होऊ शकत नाही, जाहिरात दिली, तुमच्या इंटरव्ह्यूज घेतल्या, परत आणखी बॅकलॉग वगैरे ह्या सगळ्या संदर्भातले सगळ्या कंडिशन्स लक्षात घेऊन नियुक्त्या केल्या आहेत. त्यामुळे इथे तासिका तत्वावर काम करण्याच्या ऐवजी तुम्हाला नियमित संदर्भाने सामावून घेण्याचा विषय आहे. आणि एक दोन लोकांचं तो जोपर्यंत पूर्ण होत नाही, पूर्णत्वास जात नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे संपायला मी काही पात्र नाही. मला असं वाटतं की ते महत्त्वाचं आहे. कुठलीही क्लॉकवर्क बेसिसवरची नोकरी म्हणजे समजा मी आता नसतं केलं तर कुणीतरी येऊन ते एखाद्या महिन्यामध्ये करून टाकलं असतं, थोडासा विलंब झाला असता एवढंच, त्याच्या आधी आपण करू शकलो एवढंच तिथे झालं. मित्रांनो, या कार्यक्रमाकरता आम्ही संपूर्ण राज्यभर फिरतो, त्याच्यावरला फोकस बाजूला जाता कामा नये, कारण त्याकरताच मी मुद्दाम या ठिकाणी आलो. तुम्हाला भेटण्याकरता म्हणजे मी येण्याची गरज मी काही प्रतीक्षाच करीत नाही, तुम्हीच मला इतके वारंवार भेटता आहात की त्यामुळे इथे येऊन नवी मुंबईच्या शिक्षकांना भेटावं असा काही मला वाटतं प्राधान्याचा विषय तर होऊ शकत नाही. त्याच्याकरता संपूर्ण राज्यभर आपले सगळे शिक्षक सेवेचेच नव्हे पण अन्य शिक्षकसुद्धा ज्यांना निसर्गाविषयी प्रेम आहे, निसर्गाचं संतुलन बिघडलं याच्या संदर्भात घोर चिंता आहे, अशा प्रकारचे संवेदनशील शिक्षक सर्व इथे महाराष्ट्रामध्ये आहे, ते याच्यामध्ये एकजूट होऊन हे काम करतात. हे अत्यंत महत्त्वाचं अशाकरता आहे की फार मोठं नुकसान आपलं होते आहे आणि ते नुकसान टाळण्याकरता हा एकमेव मार्ग मला दिसतो आहे आणि जो अनेक देशांनी स्वीकृत केलेला आहे की जोपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेस्टेशन होत नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणात होणारे तूर जे आहे ते तूर थांबणार नाही. जमिनीची धूप जी मोठ्या प्रमाणात होते आहे आणि तिचा कस जो आहे जमिनीचा तो जो दिवसेंदिवस कमी होतो आहे, पिकाचं प्रमाण त्यामध्ये कमी होतं आहे. अननॅचरल मार्गाने जे काही त्याचं उत्पादन वाढवलं जातं तो भाग राहिला, परंतु ज्या पद्धतीने जमिनीची धूप होते आहे हे सगळं जर लक्षात घेतलं तर निसर्गाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान केवळ एका गोष्टीमुळे होत आहे आणि ते म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या संपूर्ण देशामध्ये जी जंगलतोड झाली ते त्याचं कारण आहे. ज्यांनी जंगल तोडलं ते आपले कदाचित आजोबा असतील, पंजोबा असतील, त्याच्या आधीचे काही आपल्या पिढ्या असतील, पण आता आपली जबाबदारी आहे, कारण आपण साक्षर आहोत, आपल्याला सगळं माहिती आहे, आपल्याला निसर्गाचं संतुलन काय आहे, पर्यावरण काय आहे, त्याचे शत्रू कोण आहे, हे सगळं आम्हाला माहिती आहे, अवगत आहे, पुस्तकातून आम्ही ते ज्ञान संपादन केलेलं आहे. त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी इतरांपेक्षा खूप वेगळी आहे. मी ग्रामसेवकाकडून, तलाठ्याकडून, रेव्हेन्यूच्या अधिकाऱ्याकडून, कर्मचाऱ्याकडून ही अपेक्षा नाही करत. इव्हन फॉरेस्ट डिपार्टमेंटसुद्धा, म्हणून मला सारखं वाटतं आहे की एवढा मोठा निधी हा सोशल फॉरेस्ट्रीवर आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटवर खर्च होतो. दरवर्षी त्यांचा प्रोग्राम असतो, जाहीर केलं जातं गव्हर्नमेंटकडनं की 10 कोटी लावू, 5 कोटी लावू, 1 कोटी लावू, झाडं लावू असं म्हटलं जातं आणि कुठेतरी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून एखादं पोतंभर बी त्या कुठेतरी डोंगर माथ्यावर टाकण्यात येतं. त्याचं सर्वायवल काय आहे त्याचं कोणी बघत नाही.
त्यामुळे शासनाच्या वतीने अशा प्रकारचं हे जंगल वाढवणं हे शक्य होईल असं मला वाटत नाही. न्यूजीनी सुद्धा काही लोकांनी ज्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत जगभर, मी जगातलं सांगणार नाही, पण काही लोक असे आहेत की ज्यांनी एकट्याने एकाट्या व्यक्तीने प्रयत्न केल्यानंतर सुद्धा काय होऊ शकतो चमत्कार, हे आपल्या देशामध्येच घडलेलं आहे. आसाममध्ये त्याचं नाव म्हणजे जाधवच आहे, तो कदाचित महाराष्ट्रातून गेला असावा कदाचित, जाधव पेहेंग.
जाधव बोलाई जाधव, जाधव बोलाई.
जाधव पेहेंग नावाचा तो व्यक्ती आहे, आसाममध्ये आहे. त्याने वयाच्या 16व्या वर्षी झाडं लावायला सुरुवात केली. त्याला असं म्हणलंय की गाव संपूर्ण बॅरन झालंय, आसाममध्ये जंगल आहे असं आपल्याला वाटतंय, पण त्यातला एक भाग असा होता की पूर्णपणे ओसाड होता. ब्रह्मपुत्रेचं पाणी आल्यानंतर ते सगळं त्या ठिकाणचं सपाट व्हायचं, गुरंढोरं सुद्धा वाहून जायची. त्यामुळे लोकांनी ती वस्ती सोडली, हा एकटाच त्या भागामध्ये राहिला आणि जिद्दीनं तिथे जे काही मिळेल ते खायचा आणि तिथे दररोज रोपं लावायचा, एक तास रोज खोदायचा, रोज लावायचा, रोज लांबून पाणी आणायचा. पाण्याचा तिथे प्रश्न नाही, ब्रह्मपुत्रा नदी फार विशाल आहे. असं करीत करीत वयाच्या 47व्या वर्षी जेव्हा तो 47 वर्षाचा झाला त्यावेळेला फुल प्लेज जंगल तयार केलं. एका माणसाने निर्माण केलेलं जंगल. किती एकरामध्ये? 1300 एकरामध्ये एवढं मोठं जंगल निर्माण केलं की न्यूयॉर्कमध्ये आज संपूर्ण जगामध्ये ज्याला पार्क आपण म्हणतोय, आपल्याकडेही पार्क आहे, सगळ्यात मोठं जगामधलं जो पार्क आहे तो सेंट्रल पार्क ऑफ New York म्हणतात त्याला. मी पाहून आलो. हा सेंट्रल पार्क सुद्धा त्याच्यापेक्षा लहान आणि तिथे फार विविधता आहे, भयंकर विविधता आहे. अमेरिकेमध्ये जो सेंट्रल पार्क आहे, ज्यांनी कोणी बघितला असेल त्यांना माहिती असेल की किती विशाल आहे, किती वृक्ष जुने आहेत, किती उंच आहे. फार अगदी पाहण्यासारखं अशा प्रकारचं जंगल त्या ठिकाणी न्यूयॉर्क सिटीमध्ये आहे. फार असा चमत्कार त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घडून आला. इथे एका माणसाने घडून त्याच्याहीपेक्षा मोठं 1300 एकरवर जागा आणि ते सुद्धा जवळजवळ 3 कोटी झाडं त्या एकट्या माणसाने लावले असतील. तुम्ही हिशोब करा की वयाच्या 16 पासून 45 म्हणजे 31 वर्षामध्ये दररोजचे त्याने किती झाडं लावले असतील याचा तुम्ही अंदाज करा. आणि ते मोठं जंगल तयार केलं. असंच एक उदाहरण, एका व्यक्तीने काय चमत्कार केला त्याचं आणखी एक उदाहरण आहे, आणि ते उदाहरण मात्र साऊथ आफ्रिकेचं आहे. त्या साऊथ आफ्रिकेमध्ये हा ही किमया घडवणारी जी व्यक्ती आहे ती पुरुष नाही आहे, ती स्त्री आहे.
माथिया नावाची, वंगाणी माथिया हे तिचं नाव आहे. ती अनमॅरिड आहे. अजूनही केवळ फक्त या जंगलाचं संरक्षण करावं म्हणून तिने लग्न केलं नाही. लग्न केलं नवरा आणि एक काहीतरी हुकमत घालवली की बीवी खबरदार ते झाडाच्या मागे तू नाही राहत वगैरे असा प्रसंग निर्माण होऊ नये म्हणून ती स्वतः बॅचलर राहिली आणि तिने त्या ठिकाणी 3.5 कोटी झाडं लावले. आणि त्याबद्दल 2004मध्ये हे पहिलं उदाहरण आहे जगामधलं की तिला नोबेल प्राईज मिळालेलं आहे. आणि नुसतं वृक्ष म्हणजे आता असे कितीतरी जगामधले उदाहरणं आहेत, म्हणजे तुम्ही बरेच उदाहरणं बघितले, पण अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीने जर हा विषय मनावर घेतला तर तो एक करू शकतो. तर मला सारखं वाटते आहे, अगदी 1980 पासून वाटते आहे की आमच्या तहत एवढी मोठी सेना आहे, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्या माध्यमातून काही वर्षभर काम करण्याची गरज नाही आहे. जून जुलै महिन्यामध्ये वृक्षारोपण केलं आणि त्याच्याकडे नुसतं लक्ष दिलं. असं म्हटलं जातं की हे वृक्ष बोलतात. जपानचाही शोध आहे आणि हाँगकाँग युनिव्हर्सिटीचा शोध आहे. हाँगकाँग युनिव्हर्सिटीमधल्या एक मोठा रिसर्च पेपर याच्यावर प्रकाशित झालेला आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की हे वृक्ष जे आहेत ते माणसाशी बोलतात, त्याप्रमाणे ते त्याचे पानं हलणं वगैरे अशा प्रकारची जाणीव होते आहे की त्याला आपली भाषा समजते आहे. तू कसा आहेस, तुला काही त्रास होतो आहे का, तुला काही तृष्णा लागलेली आहे का, तुझ्यावर काही रोगराई झालेली आहे का, असं म्हणून वगैरे या पद्धतीने ते जपानमधले, हाँगकाँगमधले लोक त्या झाडांशी बोलतात आणि सातत्याने त्याची काळजी आपला फॅमिली मेंबर जसा असतो त्या पद्धतीने त्या वृक्षांची काळजी घेतात. आणि म्हणून हे सगळे जे देश आहेत, जपान घ्या, साऊथ कोरिया घ्या किंवा इव्हन नॉर्थ कोरियासुद्धा या ठिकाणी, तिथेही 60% पेक्षा कमी जंगल नाही. आणि एवढं मोठ्या प्रमाणात जंगल जर असेल तरच मानवजाती सुरक्षित राहू शकते, हा इतिहास आहे. आणि म्हणून काही देशांनी हा स्वतःचा कार्यक्रम म्हणून घेतला. अहो, आपल्या बाजूचं पाकिस्तान सगळ्या जरी याच्यामध्ये भारताच्या मागे असलं तरी या बाबतीत पुढे गेलेलं आहे. त्यांचंसुद्धा त्यांच्याकडे 26% फॉरेस्ट होतं, आपल्यापेक्षा फॉरेस्ट त्या ठिकाणी थोडं जास्त गेलेलं आहे. कारण तो सगळा काश्मीरचा भाग जो आहे तो त्यांच्याकडे येत असल्यामुळे तिथलं फॉरेस्ट जर विचारात घेतलं तर ते जवळजवळ आता 46% जे झालं. तिथे आसिफ नावाचा एक व्यक्ती आहे, असंच जसं आपल्याकडे हा अवलिया जाधव नावाचा, तसाच अवलिया तिथे आसिफ नावाचा आहे आणि त्याने सुद्धा अशाच प्रकारचं जंगल मोठ्या प्रमाणात निर्माण केलं. त्याचं बघून मग राज्य शासनाने, केंद्र शासनाने मोठ्या प्रमाणात पैसा दिला आणि त्या ठिकाणी फॉरेस्ट मोठ्या प्रमाणात निर्माण केलं. नेपाळला तेच घडलंय, श्रीलंकेमध्ये तेच घडलेलं आहे. सगळ्या जगभराची ही आता चिंता आहे की जोपर्यंत आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण करत नाही, त्याचं संगोपन करत नाही, तोपर्यंत निसर्गाकडून आम्हाला जे हवं आहे, त्या हाँगकाँगचा जो शोध आहे त्यात तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जंगलातून तुम्ही नुसतं फिरा, पण तुमचा बीपी जर 180वर गेला असेल तर तो नॉर्मली 120च्या आत जर आणायचा असेल तर जंगलात नुसतं फेरफटका मारा, तो हिरवागार वृक्ष तुम्ही बघा, फुलं बघा, फळं बघा, तुमचा बीपी एकदम सरकन खाली आल्याशिवाय राहणार नाही, असं ते हाँगकाँग युनिव्हर्सिटीच्या याच्यामध्ये संशोधनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि हे खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण हिरवळ बघतो आहे, जेव्हा फळं फुलं असे सगळे समृद्ध अशा प्रकारचं जंगल आपण जेव्हा बघतो आहे ना, त्यावेळेला मनाला खूप आनंद असा होतो आहे. तो आनंदाचा भाग जसा महत्त्वाचा आहे, एंटरटेनमेंट जशी महत्त्वाची आहे, तसंच त्याच्यासोबत त्याची उपयोगिता मोठ्या प्रमाणामध्ये प्राणवायूचा सोर्स जो आहे तो या वृक्षांमधून आहे. त्याच्यामुळे हे सगळे उपयोगिता तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्हाला ते माहिती आहे. माहिती असून सुद्धा अनेक लोकांना या संदर्भातल्या ज्या पद्धतीने ज्या तीव्रतेने संवेदना जागृत व्हायला पाहिजे त्या प्रमाणात त्या होत नाहीत, त्याची आठवण करून देण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आहे. मी या ठिकाणी माझ्याकडून एक झाड लावलं, एक मोरेसा पाटील लावलं, एक सुगंध सरांकडून लावलं आहे, त्याने हे काम नाही होणार. हा संदेश मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. जिथे जमेल तिथे ऑर्नामेंटल प्लांट्स तर लावता येतात की नाही घरामध्ये, कुंड्या आहेत तुमच्या, याच्या माध्यमातून होऊ शकतं. तर त्याच्याविषयीची संवेदना आपली निर्माण होऊ शकते. आणि जो आपला कोणी नात्यात नाही, गोत्यात नाही, ज्याला पार्शालिटी माहिती नाही की तू कोणत्या जातीचा आहेस, कोणत्या धर्माचा आहेस, स्त्री आहेस, पुरुष आहेस, काय आहेस, कोण आहे, काही न बघता फळ जसं त्याला श्रीमंत माणसाला मिळतं तसं फुलाला तो उपलब्ध करून देतो. फुलाचा सुगंध जो आहे तो त्यालाही तोच मिळतो किंवा स्त्रीला तोच मिळतो, तोच पुरुषाला मिळतो. म्हणजे अशा पद्धतीने अत्यंत निपक्षपातीपणे प्रेम करणारा जर कोणी असेल तर तो वृक्ष आहे, निसर्ग आहे आपला. त्यामुळे या निसर्गाच्या प्रती आम्ही सगळे जागरूक असलो पाहिजे. हा संदेश घेऊन अशाच पद्धतीचं निसर्गप्रेम उद्धवजी सातत्याने दाखवतात. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने पक्ष करतो. आम्ही मात्र आमचा कार्यक्रम वेगळा केला, कारण आम्ही स्वीकारलो देश वाचवायचा असेल तर या देशाकरता हेच आवश्यक आहे. नेपाळच्या बाबतीत असं म्हटलं होतं की नेपाळ हा देश 2000मध्ये नेस्तनाबूत होईल. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जंगलतोड नेपाळमध्ये आहे की देशच नेस्तनाबूत होईल, सगळे पक्षी आणि प्राणी त्या ठिकाणचे मरून जातील, अशा प्रकारचं त्या बाबतीत भविष्य वर्तवलं गेलं होतं. ते त्या लोकांनी खोटं ठरवलं आणि नेपाळ आज सुजलाम सुफलाम आपल्याला दिसतो आहे. केवळ तो वृक्षारोपणाच्या संदर्भात संपूर्ण जमा कम्युनिटी फॉरेस्टिंग ज्याला म्हणतात ना, ते मोठ्या प्रमाणात निर्माण झालं आहे आणि तो देश आज एक सुबत्ताशाली देश म्हणून समोर येतो आहे. माझी आपल्याला विनंती आहे की इथेच आपण न थांबता जिथे जिथे आपल्याला शक्य आहे, विशेष म्हणजे आपले विद्यार्थी आहेत, पालक आहेत, त्यांच्यापर्यंत या कालावधीमध्ये जूनपासून तर सप्टेंबरपर्यंत हा एक ध्यास प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे आणि त्याच्या आधारे आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा संदेश सगळीकडे पोहोचवला पाहिजे, ते आपण जरूर कराल याची मला खात्री आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण नंतर बघूया. आत्ताच आपल्या समोर तातडीचा विषय जो आहे तो उद्धवजींच्या दृष्टिकोनातून जसं महत्त्वाचं आहे तसंच केवळ 27 जुलैपर्यंत त्यांच्या जन्मदिवसापर्यंत हे करायचं आणि त्याच्यानंतर मात्र ते विसरून जायचं. आपण लावलेलं झाड जर ते काही कुठे काही सुकून गेलंय किंवा कुणीतरी जनावरांनी खाऊन टाकलं तरी त्याच्याविषयी चिंता करायचं नाही, असं करता येत नाही. मी आता तिथे माझ्या गावाकडे 10 एकर जमिनीमध्ये आम्ही जवळजवळ सगळीकडे वृक्षच लावलेले आहेत. आत्ता मी जाऊन आलो 27 जूनला जेव्हा या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं त्या दिवशी 400 मुलं त्या संपूर्ण संस्थेमधले असे आम्ही निवडले की ज्यांना आम्ही व्हॉलंटरीली विचारलं की बाबा रे लावायचं आहे पण वर्षभर बघशील का, ते जगेल अशा प्रकारची व्यवस्था करशील का, असं ज्यांनी कबुली केली, कबुली दिली, अशाच फक्त लोकांना, विद्यार्थ्यांना आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं. 400 रोपं लावले आणि मी सारखी माहिती घेत असतो, त्यावरून मला लक्षात येत आहे की दररोज ते मुलं आणि मुली त्या झाडाजवळ जातात, त्याला पाणी देतात. आता पाणी यावेळेला द्यावंच लागत नाही, पण बघतात की कुण्या जनावराने खाऊन तर नाही टाकलं ना, काही कारणामुळे कोमेजून तर नाही गेलं ना, याच्या संदर्भातली चिंता वाहण्याच्या दृष्टिकोनातून एका शाळेमधले विद्यार्थी जर इतक्या गांभीर्याने त्याच्याकडे बघू शकतात तर मला खात्री आहे की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शाळेमधले विद्यार्थी, कारण हेच उद्याचे नागरिक आहेत, यांना आज जर आपण हा संस्कार दिला की निसर्ग सांभाळायचा आहे आणि तो सांभाळण्याचं सगळ्यात प्रभावी माध्यम जर कोणतं असेल तर हे वृक्षारोपण आहे. हा संदेश जर मुलापर्यंत त्यांच्या घरी रुजवला आपण चांगल्या पद्धतीने तर मला खात्री आहे की आपल्याकडे सुद्धा एकेकाळी रामायणाचे संदर्भ, महाभारताचे संदर्भ आपल्याला एक पाहायला मिळत आहे की एक म्हणजे एक विशिष्ट वय झालं की ते कुटुंब किंवा ते जोडपं ते वनामध्ये जात असत. ते याच्याच करता की आपल्याला शांती मिळाली पाहिजे, आपण सुखी समाधानी राहिलं पाहिजे आणि वन आपलं संरक्षण करू शकतं, कारण त्याच्यामध्ये फळं आहेत, आणखी काही खाद्यपदार्थ आहेत, मुळी वगैरे आहेत, याच्या माध्यमातून आपण जगू शकतो या विश्वासापोटी ते त्या शेवटच्या स्टेजमध्ये वनामध्ये लोक जात असत. त्या वनाचं सगळं महत्त्व लक्षात घेऊन आपण याच्यामध्ये समर्पित भावनेने काम करावं हा संदेश आपल्याला देण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम आहे. एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो.